हे असं राहतं.
भंडारा उधळायचा ना.
द्या इकडे द्या.
भंडारा कुठं कुठे सगळीकडे उधळायचा. पकड आता. आता उचलता येईल.
चालतंय. हा, चला.
हा हा ना. आता आम्ही अर्धा गड चढलोय, अजून अर्धा चढायचा आहे. थोडा वेळ थांबलो होतो, आता परत चढायला सुरुवात केली. हे बघ, हे बघा किती वरती गर्दी. भार्गव काय आहे?
काय रे?
आजी बाबा आणि आमचा देवडू. इकडे त्याचे पप्पा थकले, चालले हळूहळू.
सवय नाही ना गं.
हे बघा, मी इकडं भार्गवला घेऊन चालले आता. आलो आता जवळ जवळ. हे बघा,
फोटो काढते इकडे पाय, इकडे पाय ना फोटो काढते.
एकोट एकोट जय मल्हार.
असं कर, एक एक जय मल्हार.
तुम्ही या. याला भांडार लावलंच नाही का तुम्ही?
लावलात.
लावला होता मी. भार्गव तुझं भार्गव इकडे बघ.
पाठीमागचे पुढे चला, व्हिडिओ फोटो काढत नाही.
खाली आहे, जरा जास्त उंच आहे.
हा
जास्त उंच आहे.
बाई, त्याला तर लय आनंद वाटत आहे.
काय याला लय आनंद वाटलाय अजून जरा.
हे काय?
जय मल्हार असं म्हणायचं.
हा
मग येळकोट येळकोट जय मल्हार.
फेक लांब फेक. चला.
सोन्याची
हा मंदिर बरोबर हे होतं. जय मल्हार.
नावावरती पावन करा म्हणा, चाललेली सेवा मान्य करा, घरात वास्तव्य करा,
चांगले सेवा मान्य करा,
घरात
सुख
घरात वास्तव्य करा,
वास्तव्य करा,
शांती लागून द्या.
सुख शांती लागून द्या.
देवदर्शन,
लागू द्या.
देवदर्शन,
देवपूजा, घरच्या
देवदर्शन,
देवपूजा,
देवांची,
घरच्या देवांची,
घरच्या देवांची, कुलदेवतांची.
कुलदैवतांची मान्य करा.
कुलदेवतांची.
मल्हारी घोड्या बसून चला आमच्या घरी म्हणा डोक्याला.
चला.
झालं आता आमचं दर्शन. आता आम्ही निघालोय गोल रस्ता मारून.
जाऊ दे. एक फोटो काढ.
झालं आता आमचं दर्शन. हा
यांना तेवढी गर्दी अजून.
हा नाही गर्दी पा.
आपल्याला मग पाठ
जय मल्हार.
मंदिरातच आहे अजून. हे काय आताच दर्शन झालं, अजून मंदिरातच आहे.
येळकोट.
हा हॅलो, मंदिरातच आहे अजून. नाही मंदिरात.
कुठं आहे?
देवाचं खंडोबा. हा चल, चाललो आता आम्ही खाली. वातावरण मग किती छान झालंय.
उमरेव नका थांबू खाली.
हा
पाहिलं तर रस्ता नव्हता, आता रस्ता झाला ना.
काय कुठं आहे?
इथून असा रस्ता झाला.
हा काय कुठं आहे म्हणली?
समोर सरळ
ते सगळ्यात उंच. अय्यो, एवढ्या उंच चढावं लागतं.
3 किलोमीटर जायचं पायी पायी सवय.
बापरे, कोण नसेल एवढं जात तिकडं, एवढं कोण जात नसेल.
लई.
तर आता आमचं झालंय देवदर्शन, सगळं देवदर्शन करून झालंय आता जेजुरीचं. आणि आम्ही आता इथे बसलोय चहा प्यायला आणि मग जाणार आहे घरी लगेच. खूप थकल्यासारखं झालंय आता खाली आल्यानंतर.